मी अनिल आणि मी न्यू लॉ कॉलेज अहमदनगरमधली BA LLB सेकंडमध्ये शिकणारी एक विद्यार्थिनी आपल्यासमोर बंडखोर शिष्य संत परिसा भागवत या विषयावर बोलणार आहे. तर आम्ही सर्वांना माहिती आहे की संत परिसा भागवत यांनी काय काय केलं आहे, त्यांचे विचार काय होते. पण मी आता ही जी कथा आहे की ज्यामध्ये आम्हाला दिलं आहे की संत परिसा भागवत हे संत नामदेवांचे शिष्य कसे झाले, हे एक बंडखोर भक्त, एक बंडखोर शिष्य कसा झाला, मी ही कथा तुमच्यासमोर मांडणार आहे. तर जे संत परिसा भागवत होते त्यांचं पहिलं नाव संत भागवत होता. ते पंढरपुरात नामदेवांच्या जवळ राहून श्री रेणुका मातांची अर्चना व आराधना करायचे. एक दिवशी श्री रेणुका माता त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना वरमध्ये एक पारीस दिलं. त्यांना सांगितलं, त्यांना प्रसन्न होऊन दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की तू एक वर माग. त्या वरमध्ये संत परिस भागवतांनी त्यांच्यासाठी त्यांना म्हणाले की माझं जे मन आहे ते तुझ्याच भजनी राहावं आणि माझे जे संसार आहे ते सुखाने व्हावं, हे मला वर दे. पण ती रेणुका आई होती, तिला त्याच्या भक्ताच्या मनातलं अवगत होतं, म्हणून तिने त्याला वरसोबत एक पारीस पण दिला. जे पारिसाची अशी विशेषता होती की त्याच्या फक्त स्पर्शानेच ते तांब्याचा धातू पूर्ण स्वर्णमध्ये परिवर्तित व्हायचं. तर तेच ते ती कथा अशी आहे की जेव्हा तो पारीस घेऊन तो घरी गेला, त्याच्या बायको ज्याचं नाव कमरजा होतं त्याला दाखवलं आणि त्याला पूर्ण प्रसंग देवीसोबत झालेला ते सांगितलं आणि म्हणाला की मला जे पारीस भेटलं आहे ते कोणालाही सांगू नको, कारण की लोक म्हणतील की यांनी मागून मागून देवीकडून काय मागितलं तर एक पारीस, माझ्या भक्तीची हीच किंमत लावणार, मी हे ऐकून घेईन. पण जर लोक हे म्हणाले की देऊन देऊन याच्या आईने याला काय दिलं, त्याच्या भक्तीची किंमत एका पारीसने लावली, तर मी हे ऐकून घेणार नाही. म्हणून तू कोणालाही सांगू नको की आमच्याकडे पारीस आहे आणि ते दीनदुखीचं जीवनच लोकांना दाखवूया. एक दिवशी त्याची बायको कमळजा चंद्रभागेत पाणी घ्यायला गेली. तिथे त्यांना नामदेवाची बायको रजाबाई भेटली. ती त्यांना म्हणली की तू वाट्यातच थांब, मी पाणी घेऊन आली, मग आपण सोबत घरी जाऊ. ते लोक सोबत घरी जात होते. कमळजांनी राजाईला विचारलं तिची हालत बघून की तुझं काय चाललंय, तू मला खरं खरं सांग. मग राजाई म्हणाली की माझे हे आहेत, त्यांना त्यांचा व्यवसायावर काहीच लक्ष नाही आणि फक्त विठ्ठलाची लहानपणापासून भक्ती करते. तेव्हा ती कमळजा म्हणाली की असं भक्तीचं काय ज्यामधून तुम्हाला काही सापडतच नाही. कमळजा म्हणाली की माझे हे श्री रेणुका मातांची भक्ती केली आणि त्यांना रेणुका मातांनी प्रसन्न होऊन एक पारीस दिला ज्यामधून आपली गरिबी सर्व दूर झाली. तर तू माझ्या घरी चल, मी तुला ते पारीस देते, फक्त माझी एकच शर्त आहे की तू मला काही जरी झाला तर संध्याकाळीपर्यंत ते पारीस मला दे, काही जरी झालं तर मला ते पारीस हवं आहे. आणि ही गोष्ट आमच्या दोघांच्याही पतींना माहीत व्हायची नाही. मग ती त्याला घरी घेऊन गेली, त्याला पारीस दिली. ती राजाईनी ती पारीस घेऊन ते घरी गेली. घराची जितकी तांब्याची वस्तू होती त्याला सोन्यात परिवर्तित करून घेतलं. मग त्याला बाजारात जाऊन विकलं. त्याने ते जे पैसे आले त्याने तिने सर्व स्वतःसाठी दागिने घेतले, अन्नधान्य घेतले, साडी घेतली. मग नामदेवांच्या येण्यापूर्वी सर्व स्वयंपाक करून तयार होऊन साडी नेसून ती त्यांची वाट पाहू लागली. 2 तासानंतर संत नामदेव त्यांच्या घरी आले. त्यांनी राजाईला विचारलं की हे काय बदल झालाय, हे तू सर्व कुठून आणला? तेव्हा राजाई इकड तिकडची गोष्ट बोलून ती गोष्ट टाळत होती. मग ते संत नामदेवांना राग आला. त्यांनी रागात विचारलं की तू हे सर्व कुठून आणलं, मला सांग. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे संत भागवतांना वरमध्ये मिळालं होतं, ते त्यांची बायकोनी मला मैत्रीण म्हणून दिलं होतं आमची गरिबी दूर करायला. संत नामदेवांनी ते परीस घेतलं आणि ते चंद्रकुंडाकडून गेले आणि त्या नदीत फेकून दिलं. आणि त्यानंतर ते विठ्ठलाच्या मंदिरात येऊन विठ्ठलाची आराधना करू लागले. मग जेव्हा ही गोष्टी संत भागवतांना कळली, ते पळत पळत विठ्ठलाच्या मंदिरात गेले आणि त्यांनी संत नामदेवांना विचारलं की तुम्ही ते काय केलं, तुम्ही का पाण्यात फेकलं, तुम्हाला नव्हतं पाहिजे होता तर मला द्यायचं. मग संत नामदेवांनी त्या पाण्यात बुडकी टाकली आणि त्यामधून ते खालचं बालू आणून त्यांना हातात दिलं आणि म्हणाले की हे घे तुझं पारीस. आणि ते आज जे जे लोकं होते त्यांनी जितकं पण लोखंडाचं सामान वगैरे होतं त्या बालूला लावून पाहिलं तर ते सर्व सोन्यात परिवर्तित झालं. मग संत भागवतांना बुद्धी आली आणि ते संत नामदेवांचा पायात पडून त्यांना म्हणले की तुमचा जे हात आहे तेच आहे पारीस आणि तुमचा जे भक्तीचा हात आहे त्याच्या खाली जेही येणार त्याचं जीवन स्वर्णामध्ये परिवर्तित होणार. Thank you.